पाथर्डी नगर परिषदेच्या कार्यालयातील मुख्याधिकारी यांच्या दालनातील खुर्च्यांची मोडतोड ॲडव्होकेट प्रताप ढाकणे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी करून टक्केवारी घेणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींचा निषेध व्यक्त केलाय. विकास कामात टक्केवारी मागणाऱ्या लोकप्रतिनिधीसाठी राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली भीक मागून आंदोलन करत शहरातील प्रत्येक छोट्या मोठ्या व्यावसायिकाकडून एक रुपया जमा करून जमा झालेली रक्कम नगरपालिकेला दान करण्यात आली आहे. तू लोकप्रतिनिधीचा हप्ता दिला नाही म्हणून एका ठेकेदाराने काही तरुण पाठवत दुसऱ्या ठेकेदाराचं काम बंद पाडलं. त्यामुळे शहरातील नवी पेठ येथील रस्त्याचं काम बंद पडल्यामुळे नागरिक व व्यावसायिकांची अडचण निर्माण झाली आहे. अशा भ्रष्ट अधिकारी व लोकप्रतिनिधींचा निषेध व्यक्त करा हे आंदोलन राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. नगर परिषदेच्या इमारतीवरून मुख्याधिकारी संतोष लांडगे यांची बसण्याची खुर्ची आंदोलकांनी वरून खाली फेकली, तर मुख्याधिकारी यांच्या दालनातील असलेल्या प्लास्टिकच्या खुर्च्या यांचीही मोडतोड करण्यात आली आहे. प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.